ये देखिए, आपको 150 में.
वाव, पूर्ण बघू शकता एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, गळ्याला पूर्ण वर्क आहे.
ये मैम,
वाव, साईज मध्ये कुर्ती बघा का?
ये 200 रुपए में. ये 300 रुपए में मैम.
अच्छा, हे 300 ला येणार.
हाँ.
वाव, खूप सुंदर आहे एकदम असं, खूप सुंदर आहे. वाव, हा पण एक खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये कलर्स पॅटर्न्स तुम्हाला भेटून जातील. आणि सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केट, डोंबिवली पूर्व येथे. तर हे तुम्हाला कसं यायचं ते मी ऍड्रेस सांगते. डोंबिवली पूर्वला आल्यानंतर तुम्हाला शेअरिंग ऑटो भेटणार आहे. तर शेअरिंग ऑटोमध्ये तुम्ही बसलात, पलावा स्टॉप सांगायचं. पलावाला उतरल्यानंतर पलावापासून विदिन the 2 मिनिटाच्या अंतरावर असलेलं सरस्वती टेक्सटाईल मार्केट हे आपलं होलसेल मार्केट आहे. तुम्हाला इथे कुर्ती असो, ड्रेस असो, फुल ड्रेसचा सेट असो या साडीचं कलेक्शन असो, इथे तुम्हाला होलसेल भावातच भेटणार आणि स्वस्त आणि मस्त कलेक्शन आहे. आणि आमच्या जे स्टॉल शॉप आहे त्याच्या समोरच वर्धमान टॉवर आहे. वर्धमान टॉवरच्या अगदी समोरच हे आपलं शॉप आहे. तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन जर आवडलं असेल तर नक्कीच आपल्या शॉपला एकदा व्हिजिट करा. व्हिडिओ पूर्ण स्किप नका करू कुठेही, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता आपण सरस्वती टेक्सटाईलमध्ये काय कुर्तीचं कलेक्शन आहे आणि काय ऑफर लागली आहे रक्षाबंधनसाठी कुर्तीसाठी, तर ते आज आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. काजल मॅडम.
नमस्कार मैडम, बोलिए.
तर आज आपण आलेलो आहोत सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. आज खूप सुंदर असं व्हरायटीचं कलेक्शन मॅडम आपल्याशी आज शेअर करणार आहे मैत्रिणी. तर आज तुम्ही काय दाखवणार आहे, कुर्तीचं कलेक्शन का?
आज सरस्वती टेक्सटाइल मार्केट में आप सबका स्वागत है. आज मैं रक्षाबंधन एवं गणेश चतुर्थी के लिए मैं आपके लिए खास लेटेस्ट कुर्ती लेके आई हूँ, जो कि आपको स्टार्टिंग रेट 200 से मिल जाएगी. तो चलिए अपनी कुर्ती देखते हैं. ये देखिए, ये आपको 150 में.
वाव, पूर्ण बघू शकता एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, गळ्याला पूर्ण वर्क आहे, व्हाईट फुलांचं असं दिलेलं आहे आणि गळा गोल मध्ये गळा दिलेला आहे आणि ह्याचे हात पण फुल आहे आणि टॉप पण तुम्हाला हाफ येणार, जे की तुम्ही जीन्स वर या लेगीज वर घालू शकता. हे जी कुर्ती आहे मैत्रिणी, हे तुम्हाला आहे ना 150ला एक आहे आणि 300ला दोन येणार, म्हणजे दोन तुम्हाला 300 रुपये भेटून जातील.
300 रुपये जोड़ी. हाँ, 300 रुपए में जोड़ी आपको. इसमें कलर्स मिल जाएंगे आपको.
अच्छा, हे कलर भेटून जातील आम्हाला. दुसरं कलेक्शन दाखवत आहेत काजल मॅडम आपल्याला. मस्त खूप सुंदर कलेक्शन आहे.
हाँ मैम, ये देखिए मैम,
वाव, साईज मध्ये कुर्ती आहे, बघू शकता, फुल येणार आहे आणि तुम्हाला साईज वाईज भेटून जातील.
ये 200 रुपए में.
M to XXL, XXXL पर्यंत भेटून जाईल साईज. गळा पण तुम्ही बघू शकता, गोल गळा आहे आणि गळ्याला पूर्ण असं पूर्ण वर्क केलेलं आहे बारीक असं आणि हात पण बघू शकता फुल हँड आहे. हा तुम्हाला टॉप जाणार आहे 200ला एक. त्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता अजून एक आहे, हाफ मध्ये पण आहे, जीन्स वर घालायला 200ला.
ये देखिए,
जे की आता कॉलेजच्या मुली आहेत या लेडीज पण असं घालू शकतात. खूप सुंदर असं गळा बघू शकता, कॉलर टाईप गळा दिलेला आहे ह्याला, खूप सुंदर.
कपड़ा भी सॉफ्ट है।
आणि हे असं मस्त आणि कपडा पण प्युअर कॉटन मध्ये कपडा आहे आणि हा हे तुम्हाला 200 ला भेटणार आहे. मस्त.
ये 300 रुपए में मैम।
अच्छा, हे 300 ला येणार.
हाँ,
वाव, खूप सुंदर आहे एकदम असं अम्ब्रेला मध्ये आहे, बेल्ट दिलेला आहे, बघू शकता. त्याला मागे आपल्याला जसं पाहिजे तसं हा बेल्ट आहे, म्हणजे तुम्ही हे करू शकता, तुम्हाला जेवढं फिटिंगला पाहिजे तसं. हात पण बघू शकता, फुल हँड मध्ये आहे.
हाथ फुल का है और इस डायमंड का है, पूरा वर्क किया गया आपको इसमें 300 रुपए में, 300 रुपए में।
कितीला आहे हा? 300 ला. बघा, फक्त 300 रुपयाला तुम्हाला हा भेटतो. मस्त आहे, खूप सुंदर आहे. वाव, हा पण एक खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये कलर्स पॅटर्न्स तुम्हाला भेटून जातील. आणि ते साईडला बघू शकता, असं घुंगरू टाईप असं दिलेलं आहे, लेस टाईप मस्त कटिंगला दिलेलं आहे, दोन्ही साईडला कटिंगला आहे. गळा गोल गळा दिलेला आहे, हाफ स्लीव्ह आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता अस्तर पण आहे, विथ अस्तर येणार आहे आणि खूप सुंदर आहे असं. हा कितीला होतो?
300 रुपए।
300 ला. वा, खूप सुंदर कलेक्शन.
ये देखिए एक और,
हा पण 300च्याच रेंज आहे.
हाँ 300 रुपए।
वाव, खूप सुंदर आहे. बघू शकता हा फुल हँड आहे, गळ्याला गोल दिलेला आहे आणि फुल साईज मध्ये येणार आहे आणि प्युअर कॉटन मध्ये आहे. ह्याच्यामध्ये साईज भेटून जातील ना?
हाँ, साइज आपको जो साइज चाहिए एक्सेल डबल एक्सेल आपको मिल जाएगा।
अच्छा, वाव, खूप सुंदर.
ये देखिए 400 रुपए में नवरात्रि के लिए स्पेशल या गणेश उत्सव के लिए।
वाव, खूप सुंदर. नवरात्रीसाठी तर एकदम मस्तच कलेक्शन आहे, एकदम भारी मस्त.
जी मैम,
आणि रेग्युलर यूज साठी तुम्ही ऑफिस वर्क असाल लेडीज तर तुम्ही ऑफिस घालू शकता मस्त पैकी.
ये मस्त वाटतं.
हे कितीला बोला तुम्ही?
400 रुपए मैम।
400 रुपये. वाव, सुंदर कलेक्शन आहे, मस्तच.
ये देखिए एक और डिजाइन उसमें, ये भी 400 रुपए में पूरा फुल आएगा, हाथ भी फुल।
वाव, हा पण 400 मध्ये फुल साईज आहे.
हाँ,
तुम्हाला याच्यामध्ये साईज अवेलेबल होऊन जातील. हाताला पण बघू शकता असं डबल पट्टी. वाव, खूप सुंदर,
हाथ में फुल है, लेस भी लगा आपको मिल जाएगा।
मस्त. हा पण किती रुपयाला बोला तुम्ही?
400 रुपए मैम, 400 रुपए एक।
400 रुपये. मस्त एकदम खूप सुंदर कलेक्शन आहे एकदम सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. वाव, आता हे बघू शकता.
ये देखिए कुछ लेटेस्ट में 500 रुपए का एक।
वाव, हे आता नवीन पॅटर्न आलेला आहे, बघू शकता. मस्त, खूप सुंदर. ऑफिसवर मुलींसाठी रेग्युलर साठी एकदम भारी आहे आणि सणासुदीला तुम्ही पार्टी वेअर वगैरे पण घालू शकता, असं काही नाहीये. मस्तच, खूप सुंदर, मस्त. त्याचे हात पण फुल येणार आहे, त्याला हँड पण बघू शकता, फुल हँड आहे, हाताला पण लेस दिलेली आहे याची आणि मस्त आहे.
नहीं गोंडे,
आणि साईडला असं तुम्ही हे करू शकता, फिटिंग वगैरे तुम्हाला जसं पाहिजे तसं करू शकता. मस्त. हा 500च्या रेंजचा आहे का?
हाँ मैम ये 500 रुपए, ये भी एक आपको 500 रुपए, अलग डिजाइन अलग पैटर्न।
मस्त, खूप सुंदर. वाव वाव. खाली बघू शकता फुल घेर मध्ये आहे आणि याला पूर्ण वर्क केलेलं आहे आणि फुल फुलांची बोलतो ना, हे दिलेले आहे, पॅच दिलेले आहेत मस्त. आणि मणी पण दिलेले आहे, हात पण फुल येणार आहे. मस्त, खूप सुंदर.
ये 500 रुपए जोड़ी मैम।
500 रुपये. मस्त, खूप सुंदर.
ये देखिए 600 रुपए में,
वाव, अम्ब्रेला, फुल अम्ब्रेला टाईप आहे, बघू शकता.
हाँ ये पूरा फुल है,
गळ्याला गोल गळा आहे, मण्यांमध्ये पॅटर्न्स मध्ये बघा मस्त असं दिलेलं आहे बटन, खूप सुंदर.
बटन आपको लगेंगे मिलेंगे, फुल है।
आणि हे तुम्ही पाहिजे तसं फिटिंग करू शकता, मागे बेल्ट लावून, म्हणजे पट्टा दिलेला आहे तिथे बघू शकता.
हाँ
पट्टे दिलेले, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता. फुल हातामध्ये आहे, मस्त. 600 की रेंज में नाही?
जी मैम जी।
वाव, खूप सुंदर.
अब एक और आपको एक कुछ नया लेटेस्ट दिखा रही हूँ, 700 रुपए।
वाव, मस्त. हे स्लीव्ह, आतमध्ये स्लीव्ह येणार काय?
हाँ मैम आएगा ना, ये देखिए
वाव, खूप सुंदर आहे, एकदम मस्त. हात तुम्ही बघू शकता, हा स्लीव्ह दिलेले आहेत, हाफ स्लीव्ह येणार आहे याला. खूप सुंदर. आणि गळा पण बघू शकता, खूप छान आहे, एकदम मस्त गळा आहे पॅटर्न्स मध्ये. वाव.
आपको इसमें पैटर्न्स डिजाइन मिल जाएंगे, साइज भी आपको मिल जाएगी।
अच्छा, साईज आणि तुम्हाला कलर्स पॅटर्न्स भेटून जातील वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. हे पण बघू शकता, मस्त की लॉंग कुर्ती आहे, कटिंग मध्ये आहे, हाफ स्लीव्ह आहे, म्हणजे तुम्हाला हात आतमध्ये येणार आहे. गळा पण तुम्ही बघू शकता, मस्तपैकी गळ्याला असं काचेचं असं हे दिलेलं आहे. मस्त, खूप सुंदर कलर्स पॅटर्न एक नंबर आहे, खूप सुंदर, मस्त आहे.
अभी थोड़ा लेटेस्ट फैंसी में दिखा रही हूँ, 800 रुपए का।
800 रुपये.
ये देखिए रक्षाबंधन पे खास स्पेशल बहनों के लिए 800,
वाव, रक्षाबंधनला मस्त बहिणींना गिफ्ट देण्यासाठी तर खूप छान आहे आणि रेग्युलर यूज साठी तर एकदम भारी कलेक्शन आहे, मस्त. त्याचं कलेक्शन हे किती रुपयाला आहे?
800 रुपए मैम।
800 रुपये. अरे वा, मस्त, खूप सुंदर कलेक्शन आहे, एकदम मस्त पैकी.
ये एक और पैटर्न देखिए।
कलर पॅटर्न तर बघू शकता, एक नंबर आहे कलर पॅटर्न. हाफ स्लीव्ह आतमध्ये तुम्हाला प्रत्येक ड्रेसला आतमध्ये स्लीव्ह आहे आणि फुल घेर मध्ये याच्यामध्ये तुम्हाला एम XXL पर्यंत साईज अवेलेबल होऊन जाईल.
जी मैम,
तुम्हाला फक्त आमच्या शॉपला एकदा येऊन व्हिजिट करायचं आहे.
ये देखिए।
तुम्हाला शॉपचा ऍड्रेस मी सांगते. वाव, हे पण कलेक्शन खूप छान आहे, मस्त. वाव, फुलांची पूर्ण बुट्टी आहे, मस्तच, खूप सुंदर. हाफ स्लीव्ह येणार आहेत, आतमध्ये हात आहेत आणि बघू शकता फुल घेर मध्ये, म्हणजे आपल्याला फुल कुर्ती मध्ये बोलतात ना लॉंग कुर्ती, त्याच्यामध्ये येणार आहे. आणि खरंच खूप डिझाईन बघा, आतमध्ये पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेला टॉप आहे आणि खरंच खूप सुंदर अशी डिझाईन आहे, मस्त. हा पण 800च्याच रेंज आहे.
जी मैम, 800 रुपए में।
तर नक्कीच एकदा आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटला तुम्ही व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर असं कुर्तीचं कलेक्शन आहे, तुम्हाला फक्त एका ठिकाणी बघायला भेटेल आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर नक्की येऊन एकदा व्हिजिट करा.
ऐसे नए नए कलेक्शन वैरायटी देखने के लिए रक्षाबंधन खास त्योहार ऑफर सरस्वती टेक्सटाइल मार्केट लेके आए आपके लिए खास ऑफर। एक बार आपको शॉप में विजिट करना है या फिर स्क्रीन पे दिए गए नंबर पे आपको कॉल करना है।